आमचं स्पष्ट मत आहे की ओबीसी समाजाचा हिताचा पूर्ण भान ठेवून आपण बाकीचे निर्णय घेतले पाहिजे आणि त्याचप्रमाणे आमच्या महाराष्ट्राचं सरकार देवेंद्रजी, अजितदादा आणि एकनाथजींनी अत्यंत काळजीपूर्वक या पूर्ण मॅटरला हाताळण्याचं काम केलेलं आहे. भुजबळ साहेबांची भूमिका ओबीसी बद्दल काही नवीन नाही, पूर्वीपासूनच आहे आणि याच्यामध्ये काही मतभेद नाही आहे. जे सरकारची भूमिका आहे त्याच्या सुसंगत राहून, पण सरकारची पण भूमिका तीच आहे की ओबीसी समाजाचं नुकसान कुठे होता कामा नये, याची काळजी पूर्णपणे घेतली जाईल.
आता सुद्धा हा जो सोकॉल्ड जो आहे हा वाळूवाल्यांचा आणि दारूवाल्यांचा नेता आहे तो, मी कधी बोलत नव्हतो त्याच्या विरुद्ध, पण दोन वर्षापूर्वी ज्या वेळेला बीडमध्ये त्याने आमदारांची घरं जाळली, पवार साहेबांचं आमदाराचं घर जाळलं, राष्ट्रवादीचे प्रकाश सोळंके त्यांचं घर जाळलं, अमरसिंग पंडित त्यांच्या घरावर दगडफेक केली, हॉटेल जाळलं आणि जणू काही सरकार नाहीच अशी परिस्थिती निर्माण झाली. मग मी गेलो आणि मग मी त्या लढाईला सुरुवात केली आणि ते पण तिकडे सांगून राजीनामा देऊन मी जातो आहे, मी आता भूमिका घेणार. आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलं की तुम्ही तुमची भूमिका मांडा, आमचं काही म्हणणं नाही, राजीनामा काही प्रश्न येत नाही, त्यात नवीन काही नाही ना. आणि तो जो आहे काहीतरी बोलतो आपला, तिथे हॉस्पिटलमध्ये झोपतो का, उतरली त्याची एका ताबडतोब तुम्ही तिथे असता बरोबर, ताबडतोब काहीतरी बडबड करतो. असं त्याला उत्तर नको देऊ, किती ऐकायचं, किती ऐकायचं त्याचं. तर आम्ही आमच्या सगळ्या लोकांना सांगितलं की तुम्ही जो काही आपला जी आर आहे तो नजरेसमोर ठेवून भाष्य करायचं. मुख्यमंत्र्यांनी सभा घेतली त्या दिवशी सगळ्यांची, मी त्याच्यावर अर्धा तास माझी भूमिका मांडली. कोर्ट हायकोर्टामध्ये सुद्धा आता सरकारची भूमिका काय आहे त्या हायकोर्टाने विचारले या संदर्भामध्ये पाच पाच रीट दा दाखल केलेले आहेत, आपण सगळ्यांना माहिती आहे आपल्याला. परंतु आमच्या लोकांना मारलं जात आहे, गोरगरिबांना, हाकीचे इथे कार्यकर्ते तर किती मारलं त्यांना, तीनशे सात केस झाली, मेला जातो पोरगा, आता हाकेबरोबर फिरतो आणि कार्यक्रम काम करतो. तो आमचा नवनाथ वाघमारे, हां त्याची गाडी जाळली राव. मग काय दादागिरी काय चालली तुझी?
आणि मग अशा वेळेला Chhagan Bhujbal बघ्याची भूमिका घेऊ शकत नाही. आणि हे जे काही तुमचं चाललंय ना की अजितदादाने असं केलं, अजित अजितदादाने मला काही बोललेलं नाही. आणि अजितदादा काय बोलायचं असेल ते बोला आणि मला बाजूला घेऊन बोलतील, हे करा, असं करा, असं करा, हे करा, हे करा. समज पण तुम्ही काय ते वडाची चाल मग काय लावता ना, पिंपळाची चाल वडाला लावता का काय, तसं तुमचं चाललेलं आहे. त्याच्यामुळे तो काहीच मुद्दा येत नाही.